Nandgaon Khandeshwar तालुक्यातील खंडाळा खुर्द ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंडवाडा यांच्यातर्फे आयोजित माझी माती माझा देश अमृत कलश पदयात्रा घेऊन मोठ्या उत्साहात वाजत गाजत काढण्यात आली. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हे अभियान संपूर्ण भारतभर विविध ठिकाणी राबविण्यात येत असून या अंतर्गत विविध कार्यक्रमाचे आयोजन संपूर्ण भारतभर शासनाच्या वतीने करण्यात येत आहे. त्यामध्ये माझी माती माझा देश जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंडवाडा येथील शिक्षक, विद्यार्थी आणि गावातील महिला वर्ग, पुरुष वर्ग, ग्रामपंचायत कर्मचारी, सरपंच, उपसरपंच यांच्या सहयोगाने ही यात्रा गावातून काढण्यात आली. देशावर, आपल्या मातीवर आणि ज्या महान पुरुषांनी, शूरवीरांनी या धरती मातेसाठी आपले बलिदान दिले यांच्यावर आपल्या बहुजनांचे प्रेम सदैव राहावे याकरिता ही यात्रा काढण्यात आली होती. प्रत्येक नागरिकांच्या घरातील माती कलशामध्ये संकलित करून ही यात्रा निघाली होती. शाळेच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या महापुरुषांची वेशभूषा धारण करून संपूर्ण गावात देशभक्ती गीत गाऊन यात्रा काढली. या यात्रेला गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या यात्रेत ग्रामपंचायत खंडाळा खुर्द येथील सरपंच, उपसरपंच आणि सदस्य उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.